नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल. दिनचर्या सुधारण्याचे प्रयत्न बऱ्याच अंशी यशस्वी होतील. कौटुंबिक किंवा व्यवसायाशी संबंधित विशेष कामांबाबत तुम्हाला काही ठोस आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि तुम्ही यशस्वीही व्हाल. परदेश प्रवासाशी संबंधित उपक्रमही होतील. कोणतेही वादग्रस्त प्रकरण परस्पर चर्चेने सोडवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबतीतही सावधगिरी बाळगावी लागेल. मालमत्तेशी संबंधित वाद आणि भावांसोबतचे विभाजन कोणाच्या तरी मदतीने मिटतील. परस्पर संबंध बिघडू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर जर तुम्ही व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू केले असेल तर त्यात तुम्हाला कठोर परिश्रमानंतर यश मिळेल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या ऋतूत खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज भगवान श्री रामाला फळे अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशींच्या लोकांची सामाजिक क्षेत्रातील तुमच्या कार्यामुळे तुमची प्रतिष्ठा कायम राहील आणि जनसंपर्क मजबूत होईल. तुमची कोणतीही योजना अंमलात आणताना त्यातील सर्व पैलूंचा विचार करा, यामुळे तुमच्यासाठी नफ्याचे नवीन मार्ग मोकळे होतील. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तुम्हाला तुमच्या अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. काही विरोधक ईर्ष्येपोटी तुमच्या विरुद्ध नकारात्मक अफवा पसरवू शकतात, त्यामुळे सावध राहा. कुटुंबातील वरिष्ठांचा सल्ला आणि मार्गदर्शन अवश्य पाळा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात व्यस्त राहाल. कलात्मक आणि माध्यम क्षेत्राशी संबंधित व्यवसायात आज अनपेक्षित नफा अपेक्षित आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज शरीरात अशक्तपणा जाणवेल. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा, अन्यथा तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज भगवान प्रभू रामला तुपाचा दिवा अर्पण करा.
मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. आज अनुभवी लोकांच्या सहवासात तुम्हाला काही खास माहिती शिकायला मिळेल. आर्थिक दृष्टीने दिवस शुभ राहील. मुलाच्या करिअरशी संबंधित कोणतीही समस्या निश्चितपणे सोडवली जाईल. धार्मिक कार्यातही थोडा वेळ घालवा. तुमच्या भावनिक स्वभावामुळे कोणीतरी तुमचा गैरफायदा घेऊ शकते हे लक्षात ठेवा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. अति आत्मविश्वासामुळे युवक स्वतःचे नुकसान करतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामामुळे काही मोठे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा. यावेळी तुम्ही तुमच्या व्यवसायात केलेल्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि चिंतेमुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य प्रभावित होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना अत्तर अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल. आज तुमचे अतिरिक्त काम होईल. तुमची योजना सफल होऊ शकते, त्यामुळे तुमचे प्रयत्न कमी पडू देऊ नका. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांना थोडा वेळ द्या, यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सकारात्मक राहाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील कामातून प्रकल्प पूर्ण करण्यात यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामात वाढ करण्यासाठी योजना आखल्या जातील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या कर, कर्ज इत्यादींशी संबंधित फाईल्स पूर्ण ठेवा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि नकारात्मक परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. सिंह राशी. आज या राशीच्या लोक व्यस्त असूनही मित्र आणि नातेवाईकांशी संपर्क राहील. कोणतीही मनापासून इच्छा खूप दिवसांपासून अडकली असेल तर ती आज पूर्ण होऊ शकते. मालमत्तेशी संबंधित कोणतीही प्रलंबित कामे मार्गी लागतील. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यातही तुमची आवड वाढेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांनी यावेळी व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू करताना कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका. फक्त नियमित क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. आजचा उपाय, आज लक्ष्मीनारायणाला सुगंधी फुले अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंददायी जाईल. नियोजन व शिस्तीने कामे होतील. जर पैसे उधार दिले असतील किंवा कुठेतरी अडकले असतील तर ते परत येण्याची शक्यता आहे. राजकीय संबंध तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आज तुम्ही तुमचे काम आणि योजना व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण एखाद्याचा चुकीचा सल्ला तुम्हाला गोंधळात टाकू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना त्यांचे लक्ष्य साध्य करण्यात अडचणी येतील, परंतु उच्च अधिकाऱ्यांची मदत तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला व्यवसायाच्या कामकाजात काही बदल घडवून आणण्याची गरज आहे. तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज निरोगी राहण्यासाठी तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवणे आवश्यक आहे. चुकीचे विचार तुमच्यामध्ये नैराश्य आणि कमी मनोबल यासारखी परिस्थिती निर्माण करू शकतात. आजचा उपाय, आज महादेवाची पूजा करावी. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते. आज दुपारी महत्त्वाची माहिती मिळू शकते. तुमचे महत्त्वाचे काम पूर्ण होऊ शकते. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही तुम्हाला रस असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाशी संबंधित समस्यांचे समाधान मिळेल. कामाचा अतिरेक आणि व्यस्ततेमुळे थोडी चिडचिड होऊ शकते. तुमच्या वैयक्तिक कामाकडे लक्ष देण्याबरोबरच नातेसंबंधांसाठीही वेळ काढणे गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज सरकारी नोकरदारांना काही अडचणी येऊ शकतात, काळजी घ्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज भागीदारीशी संबंधित व्यवसायात तुमचे निर्णय सर्वोच्च असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणत्याही जुन्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळेल. तरीही आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना एखाद्या खास व्यक्तीकडून तुम्हाला फायदा होऊ शकतो, त्यामुळे इतरांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित कोणतीही योजना सुरू असेल तर त्याच्याशी संबंधित कामांना गती मिळेल. चांगल्या आर्थिक स्थितीमुळे तुम्ही दिवसभराचा थकवा विसराल. आज वाद सारखी परिस्थिती उद्भवू शकते, त्यामुळे अनेक सामाजिक परिस्थितींपासून दूर राहून केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले. जास्त विचार करणे आणि त्यात वेळ घालवणे तुमच्यासाठी हानिकारक ठरेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदारांना त्यांचे टार्गेट पूर्ण करण्यात यश मिळेल. पदोन्नतीच्या संधीही मिळू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांना आज प्रलंबित पेमेंट मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, म्हणून तुमची सर्व मेहनत आणि लक्ष फक्त तुमच्या कामावर केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज धावपळ केल्यामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवू शकतो. तसेच योग्य विश्रांती घेणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज भगवान रामाला सुगंधी फुले अर्पण करा. धनु राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस सामाजिक किंवा समाजाशी संबंधित कामांमध्ये जाईल. जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील आणि अनेक विशेष विषयांवर सकारात्मक चर्चाही होईल. तुमच्या व्यक्तिमत्वाशी संबंधित काही सकारात्मक गोष्टी समोर येतील. आज खरेदी वगैरे करताना फालतू खर्च टाळा. कोणतीही वादग्रस्त परिस्थिती उद्भवल्यास आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात घाईघाईत कोणताही महत्त्वाचा निर्णय घेतल्यास नुकसान होऊ शकते. हीच वेळ आहे फक्त चालू घडामोडींवर लक्ष केंद्रित करण्याची. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्हाला अपचन, भूक न लागणे यासारख्या समस्या असतील. आजचा उपाय, आज श्री राम व सीतेचे दर्शन घ्या. मकर राशी. आज या राशीच्या लोकांनी काम सुरू करताना स्वतःला आनंदी ठेवा. कोणतेही विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी तुमचे प्रयत्न यशस्वी होतील, त्यामुळे कठोर परिश्रम करा. निरुपयोगी कामांपासून लक्ष हटवून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा.
घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची काळजी घेणेही गरजेचे आहे. अनावश्यक वाढत्या खर्चामुळे तुम्हाला काळजी वाटू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांना नवीन काम मिळण्यास वेळ लागेल. सध्या तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमचं आरोग्य सामान्य राहील. वेळेवर खाणेपिणे न केल्याने व्हिटॅमिनची कमतरता होऊ शकते. आजचा उपाय, आज श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना आजची ग्रहस्थिती तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत करत आहे. काही गुंतागुंतीचे प्रश्न मार्गी लागतील. जवळच्या लोकांशी सुसंवाद होईल आणि परस्परांच्या तक्रारी दूर होतील. तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला एखाद्या जवळच्या नातेवाईकाला भेटण्याचे आमंत्रण मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत असलेल्या लोकांना त्यांचे काम चांगले केल्यामुळे अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज गुंतवणुकीत घाई करू नका. सध्याच्या परिस्थितीमुळे व्यवसायात फारशी सुधारणा होणार नाही. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तणाव आणि थकवा यासारख्या परिस्थिती टाळण्यासाठी ध्यान करा आणि मनोरंजक क्रियाकलापांमध्ये थोडा वेळ घालवा. आजचा उपाय, आज महाकालीचे ध्यान करून घर सोडावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी भूतकाळात झालेली कोणतीही चूक तुमच्या ऊर्जेचे कारण असेल आणि त्यातून शिकून तुम्ही आजचा दिवस आणखी चांगला बनवाल. जवळच्या मित्रांसोबत विशेष मुद्द्यांवरही लाभदायक चर्चा होईल. मानसिक शांती मिळवण्यासाठी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही वेळ घालवाल. उधार दिलेले कोणतेही पैसे परत केले जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जास्त कामाचा बोजा असल्यामुळे नवीन काहीतरी करण्याऐवजी तुमची ऊर्जा सध्याच्या कामांमध्ये गुंतवा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात टीमवर्कने काम केल्यास चांगले परिणाम मिळतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज योग, ध्यान इत्यादींना तुमच्या दिनचर्येचा एक भाग बनवल्याने तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहाल. तणावपूर्ण परिस्थितींपासून दूर राहा. आजचा उपाय, आज हनुमानजींना दिवा लावावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.